आता अद्ययावत रक्त तपासण्या करण्यासाठी पुणे, मुंबईसारख्या शहरात जाण्याची गरज राहिली नसून संगमनेरसह परिसरातील नागरिकांसाठी सुसज्ज असे व्हायटल सेज वेलनेस स्पेशालिटी डायग्नोस्टिक्स आणि होलिस्टिक केअर सेंटर सुरू झालं आहे. या व्हायटल सेज सेंटरचा मान्यवरांच्या शुभ हस्ते भव्य उद्घाटन समारंभ सोहळा पार पडलाय. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार अमोल खताळ, विधान परिषद आमदार सत्यजित तांबे आदींसह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलाय. इंदरलाल इम्पेरियल बिल्डिंग, विठ्ठल मंदिर, श्रमिक मंगल कार्यालयासमोर, अकोले बायपास रोड, संगमनेर येथे व्हायटल सेज नागरिकांच्या सेवेत सुरू झाली असून या नूतन व अद्ययावत शाखेस मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
Vital Sage Vital Sage pathology lab या लॅबच्या उद्घाटनासाठी उपस्थित माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, माननीय डॉक्टर निगुते, त्याचप्रमाणे निगुतेताई, सत्यजित निगुते, मनोहरजी सासे, खूप दूरवरून प्रवास करून मुंबईवरून आलेत ते. त्याचप्रमाणे निखिल पापडेजा, उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी, प्रथम मी व्हायटल सेज या पॅथॉलॉजी लॅबचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. सुरेश छाबडा छाबडा यांचं हे पॅथॉलॉजी लॅब आहे. आम्हाला वाटलं की व्हायटल सेज ही कोणती तरी मोठी कंपनीचं त्यांनी आता इथे फ्रँचायझी घेतलं असं वाटलं होतं, पण त्यांनी सांगितलं की मीच आता नवी कंपनी चालू केलेली आहे आणि मीच दुसऱ्यांना फ्रँचायझी देणार आहे. आता मुंबई, पुण्यामध्ये, दिल्लीमध्ये जेव्हा व्हायटल सेज दिसेल पॅथॉलॉजी लॅब, काय म्हणू, हे संगमनेरचा उगम आहे आणि तू करू शकतो, मला माहिती. ती धडपड आहे तुमची. खरं म्हणजे सुरेश छाबडा हे आमचे खूप चांगले मित्र आहे, कार्यकर्ते आहे, मनापासून काम करणारा आणि काम धडपड करत असताना कधी काही ना अपेक्षा करणारा कार्यकर्ता म्हणजे सुरेश छाबडा. म्हणजे आता वर्ष वर्ष काम करतो म्हणून कोणतं काम घेऊन आला असं नाहीये. हे वैशिष्ट्य त्याचं कायम राहिलं. हसतमुख, आनंदानं सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची क्षमता, हे अनेक गुण असलेलं हे व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळं डॉक्टर आम्ही सगळ्यांचं लाडकं आहे ते. त्यांनी ही पॅथॉलॉजी लॅब सुरू केलेली आहे. आणि वैशिष्ट्य असं आहे की संगमनेर सारख्या ठिकाणी पॅथॉलॉजी लॅब सुरू करत असताना एक तर गोष्ट मान्य केली पाहिजे का मेडिकलच्या बाबतीतलं हब आता संगमनेर झालेलं आहे. सगळ्या प्रकारचे हॉस्पिटल्स आहेत. एवढंच नाही तर आता पेशंट पूर्वी नाशिक, पुणा, मुंबई असं होतं. आता संगमनेरला पेशंट येणं हा भाग झालेला आहे. म्हणजे आता पेशंट संगमनेरला येणं झालं, जसं पुण्याला जाण्याऐवजी आता संगमनेरला जाऊ, नाशिकला जाण्याऐवजी संगमनेरला जाऊ असं म्हणण्यापर्यंत आपलं टेक्नॉलॉजी, आपल्या अनेक डॉक्टरचे हॉस्पिटल्स आपले पुढे गेलेले आपल्याला दिसत आहेत. आणि त्यामुळं पेशंटचा ओघ खूप मोठा आहे आणि याच्यामध्ये त्याला आवश्यक सगळ्या सुविधा, त्याच्यात पूर्वी ब्लड बँक नव्हती, अशा काही अडचणी होत्या, आता त्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि पॅथॉलॉजीची अत्याधुनिक लॅब म्हणजे मुद्दाम पाहावी अशी लॅब आहे. तिथले जे तंत्रज्ञान आहे, तिथले जी मशिनरी आता इक्विपमेंट्स आलेले आहेत, हे जगातले सगळ्यात चांगले इक्विपमेंट्स तुम्ही आणलेले आहेत. म्हणजे जपानची हिताचीचा आहेत सगळे, म्हणजे जॅपनीज आणि अत्याधुनिक आणलेले आहेत. आणि सगळ्या प्रकारच्या टेस्ट ज्या आपल्याला बाहेर पाठवावं लागत होत्या, त्या कुठेतरी पुन्हा मुंबईला टेस्ट करून आणण्याकरता त्या चार दिवस जात होते, ते सगळं इथं मिळणार. आणि म्हणून संगमनेरच्या सगळ्या लोकांच्या वतीनं तुझे कौतुक केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे की एक चांगला उपक्रम तू घेतलेला आहे.
शहरामध्ये आमचे एक अत्यंत जवळचे मित्र सहकारी सूरजजी छाबडा यांनी व्हायटल सेज पॅथॉलॉजी लॅबचं उद्घाटन सोहळा इथे आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे माजी मंत्री माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या शुभ हस्ते नुकताच संपन्न झालेला आहे. इथे व्यासपीठावर डॉक्टर शांतारामजी निगुते, सौ निगुते मॅडम, तसेच सत्यजित निगुते आणि सर्व अनुज अरगडे, निखिलजी पापडेजा, मनोहरजी सासे इथे मुद्दामून उपस्थित आहेत. सर्व टेक्निशियन, त्यांची टीम, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी सूरजच्या मनापासून अभिनंदन करतो. सूरज हा आमचा अतिशय जवळचा लाडका कार्यकर्ता आहे आणि त्याने आज एक नवीन पाऊल टाकलेलं आहे. याच्यामध्ये सध्याचे जे दिवस आहे मित्रांनो, ते चेन सिस्टीम आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी फ्रँचायझी देऊन असे उपक्रम सुरू केले जातात. आणि सूरजनी स्वतःच या ठिकाणी हे पॅथॉलॉजी लॅब अत्यंत अत्यंत आधुनिक आणि जपानचं हिताची कंपनीचं त्या ठिकाणी संपूर्ण मशीन आहे आणि त्यामध्ये सर्व प्रकारच्या तपासण्या मी पाहिलं की ज्या साधारणपणे आता अत्याधुनिक नवीन नवीन तपासण्याही सारख्या येतात, कारण वैद्यकीय शास्त्र सतत प्रगत होत आहे. त्यामुळे जेवढ्या म्हणजे मला तर माहिती आहे किंवा मला माहिती नसलेल्या खूप तपासण्या यामध्ये तिथे होत आहेत. त्याला प्रोफाईल म्हणतो आम्ही, म्हणजे डायबिटीस प्रोफाईल, म्हणजे डायबिटीसशी निगडीत सर्व तपासण्या, किंवा कार्डियाक प्रोफाईल म्हणजे कार्डियाकशी निगडीत सर्व तपासण्या, ॲलर्जी प्रोफाईल आहे, fever profile, ELISA, P C R, म्हणजे मला असं वाटतं की मार्कर पण इथे आहेत, डबल मार्कर, ट्रिपल मार्कर, असे सर्व जे काही आधुनिक तपासणी पॅथॉलॉजीच्या तपासण्या असतात त्या सर्वांची इथे तपासणी होणार आहे. तात्काळ रिपोर्ट आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. तेव्हा मी सूरजने जे नवीन पाऊल टाकलेलं आहे मी त्याचं खूप खूप अभिनंदन करतो. त्याला या त्याच्या नवीन उपक्रमामध्ये मोठं यश मिळो आणि आम्ही सर्वजण तुझ्या पाठीशी आहोत. डॉक्टर या नात्याने ते डॉक्टर निघुते आहेत, सत्यजित आहे आणि सर्वच आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. तुला.
आनंदाची गोष्ट म्हणजे माझे सहकारी मित्र छाबरा बंधू आमचे आरगडे या मित्रपरिवाराने आपल्या संगमनेरमध्ये एक ऐतिहासिक असं व्हायटल सेज पॅथॉलॉजी लॅब नावाचं नवीन दालन सुरू केलंय. त्या माध्यमातून पॅथॉलॉजी लॅबच्या माध्यमातून अतिशय ट्रान्सपरंट, पारदर्शी अशा पद्धतीने टेस्ट करून ज्या यापूर्वी सॅम्पल इथे घेऊन पुन्हा नाशिक, मुंबई पाठवावा लागत होता, मग त्याचा रिपोर्ट एक दिवस आणि दोन दिवसांनी येत होता. ते पाठवताना सुद्धा हँडलिंग, केअरिंग ज्या पद्धतीने होत होतं, त्यामुळं बऱ्याच वेळेस ती साशंकता निर्माण होत होती. आणि आज आपल्या संगमनेर सारख्या ठिकाणी हा एक नवीन उपक्रम म्हणता येईल त्यांनी सुरू केलाय. त्याबद्दल तर मी या ग्रुपला यांच्या खूप माझ्या वतीने शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीने आरोग्य क्षेत्रामध्ये आज खूप मोठं काम करण्याची संधी आहे, परंतु हे काम करताना सुद्धा त्यामध्ये पारदर्शता अतिशय महत्वाची आहे आणि त्या दृष्टीनेच या ग्रुपने प्रयत्न सुरू केला आहे. त्यामुळे मला खात्री आहे का संगमनेरातील वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक नवीन या माध्यमातून <clears throat> सुरुवात झाली आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना रिपोर्टसाठी जो कालावधी लागत होता तो आता लागणार नाही. निश्चितच संगमनेरकरांच्या दृष्टीने ती एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे मी या ग्रुपला, या परिवाराला, या नवीन जे त्यांनी लॅब सुरू केली पॅथॉलॉजी लॅब, यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर सन्मान्य डॉक्टर सुधीरजी, यानंतर मनोहरजी सस्ते साहेब यांचा सत्कार सन्मान्य सास्ते सॉरी सास्ते यांचा सत्कार सुरजी छाबडा यांनी करावा अशी विनंती करतो. यानंतर आपल्या विनंतीला मान देऊन आवश्यक उपस्थित असलेले सन्मान्य श्री वसव निघोते सर, डॉक्टर श्री वसव निघोते साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी होत आहे. श्री वसव सुरजी छाबडा यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. यानंतर सन्मान्य निखिलजी पापडेजा यांचा सत्कार सन्मान्य अनुजी आरगडे यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं व्हायटल सेज परिवारातर्फे सहर्ष स्वागत.
सज्ज आहे. आजाराच्या योग्य निदानाचे महत्त्व सांगायचे तर योग्य निदान म्हणजे योग्य उपचार. उशीर न होता त्वरित उपचार, रुग्णाचा खर्च वाचण्यासाठी, रुग्णाच्या मानसिक शा शांतीसाठी आणि पुनरावृत्ती आरो रोगाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी पॅथॉलॉजी लॅबचं त्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. या उलट आपण असंही म्हणू शकतो की चुकीचं निदान हे अर्धवट उपचारासारखं असतं, म्हणजे आपला रस्ताच चुकल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे अशा आपल्या या पॅथॉलॉजी लॅबचं महत्त्व आपल्याला या ठिकाणी कळतं. आजाराचे योग्य निदान म्हणजे उपचाराकडे असलेले हे पहिले पाऊल. हे लक्षात घेता वैद्यकीय सेवा केंद्रस्थानी ठेवून आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने pathology lab vital sage pathology लॅबची या ठिकाणी सुरुवात होत आहे. आमच्या या लॅबमध्ये अतिशय हायटेक अशा सर्व सुविधा, ज्या सॅम्पलसाठी आपल्याला नाशिक किंवा पुण्यासाठी सॅम्पल पाठवून चार दिवस आठ दिवसासाठी वाट पाहावी लागते, असे सर्व सॅम्पल इथेच टेस्ट करून केवळ दोन ते तीन तासामध्ये आपल्याला लगेच त्याचे रिपोर्ट मिळणार आहेत आणि त्याप्रमाणे लगेचच आपल्या उपचाराला सुरुवात होणार आहे. आपल्या लॅबमध्ये क्लिनिकल पॅथॉलॉजी म्हणजे रक्त, मूत्र, इतर द्रव तपासणी, हिस्टोपॅथॉलॉजी, ऊतक चाचणी, सायटोपॅथॉलॉजी, मेश- पेशींचे विश्लेषण, मायक्रोबायोलॉजी, जंतू, विषाणू, बॅक्टेरिया शोधणे, बायोकेमिस्ट्री, साखर, कोलेस्टेरॉल, हेमॅटॉलॉजी, रक्ताशी संबंधित आजार, या अशा विविध सत्तर प्रकारच्या टेस्ट यामध्ये फुल्ली ऑटोमॅटिक पद्धतीने करणार आहे. फुल्ली ऑटोमॅटिक सांगायचं झालं तर सॅम्पल तुमच्या मशीनमध्ये टाकल्यानंतर त्याचा रिपोर्ट हा ऑटोमॅटिक पद्धतीने कम्प्युटरमध्ये जनरेट होणार आहे. म्हणजे इथं कुठलाही ह्युमन टच त्या रिपोर्टसाठी नसणार आहे, म्हणजे कुठली ह्युमन टायपिंग एरर किंवा कुठल्याही प्रकारची एरर त्यामध्ये असणार नाही. आपल्याला शंभर टक्के निदान यामध्ये होणार आहे. आपल्या सर्वांचं मार्गदर्शन आणि आपली पाठीमागे आपल्या असलेलं बळ हेच आमच्यासाठी अतिशय आवश्यक आहे. अशा या पॅथॉलॉजी लॅबच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेल्या स्टेजवरील सर्व मान्यवरांचं, त्याचप्रमाणे आमच्या समोरही बसलेल्या सर्व मान्यवरांचं मी प्रथमतः स्वागत करतो. कार्यक्रमासाठी सन्माननीय नरहरी झिरवळ साहेब, मंत्री महाराष्ट्र राज्य, यांचंही यांनाही आपण निमंत्रित केलं होतं, परंतु प्रकृतीच्या अस्वास्थ्यतेमुळे त्यांना ते पॉसिबल झालं नाही. त्यांच्या शुभेच्छा त्यांनी आपणासाठी व्यक्त केलेल्या आहेत आणि पुढील काळामध्ये जसं पॉसिबल होईल तसे आपल्याला भेट देऊ असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे.
अरे माझ्या गोपाल कृष्णा करीन तुझीच आरती, अरे माझ्या गोपाल कृष्णा करीन तुझीच आरती. शुद्ध तव कात स्नान घालीन घृत, शुद्ध तव कात स्नान घालीन घृत, गंध केशर.